भोळ्या भगताच्या घरी गोंधळाला ये ग,
गोंधळाला ये ग, मान कुंकवाचा घे ग, गोंधळाला ये ग, मान कुंकवाचा घे ग.
पळी नवस तुला
केला ग साई स्मरणा सोन्याचा, नवस तुला केला ग आई पाळणा सोन्याचा, पाळणा सोन्याचा,
आंबा खेळणा सोन्याचा,
पाळणा सोन्याचा, आंबा खेळणा सोन्याचा.
भोळ्या भगताच्या घरी गोंधळाला ये ग,
भोळ्या भगताच्या घरी गोंधळाला ये ग, गोंधळाला ये ग, मान कुंक ये ग, गोंधळाला ये ग,
मान कुंकवाचा घे ग. पळी पळी तेल घालीन दिवटीच्या पोतीला, पळी पळी तेल घालीन दिवटीच्या पोतीला, दिवटीच्या पोतीला आंबा येईल ग भेटीला, दिवटीच्या पोतीला
म्हणजे ओटी आली की ओट्या करते बायका.
भोळ्या भगताच्या घरी
ताटे ना तुमच्या तुमच्या हिशोबानं करा.
भोळ्या भगताच्या घरी गोंधळाला ये ग, गोंधळाला ये ग, मान कुंकवाचा घे ग, गोंधळाला ये ग, मान कुंकवाचा घे ग, गोंधळाला ये ग, मान कुंकवाचा घे ग. भोळ्या भगताच्या घरी गोंधळाला ये ग, भोळ्या भगताच्या घरी गोंधळाला ये ग, गोंधळाला ये ग, मान कुंकवाचा घे ग, गोंधळाला ये ग, मान कुंकवाचा घे ग. देव पावलाय देव माझा मल्हारी, देव पावलाय देव माझा मल्हारी, नवसाला पावलाय देव माझा मल्हारी, नवसाला पावलाय देव माझा मल्हारी. जेजुरीच्या खंडेराया जागराला या या, जेजुरीच्या खंडेराया जागराला ये, तुळजापूरची अंबाबाई गोंधळाला ये ग, तुळजापूरची अंबाबाई गोंधळाला ये ग, राजुरीच्या खंडेराया जागराला या या, जेजुरीच्या खंडेराया जागराला या या. कोल्हापूरची महालक्ष्मी गोंधळाला ये ग, कोल्हापूरची महालक्ष्मी गोंधळाला ये ग, गोंधळाला ये ग, मान कुंकवाचा घे ग, गोंधळाला ये ग, मान कुंकवाचा घे ग. भोळ्या भगताच्या घरी गोंधळाला ये ग, भोळ्या भगताच्या घरी गोंधळाला ये ग, गोंधळाला ये ग, मान कुंकवाचा घे ग, गोंधळाला ये ग, मान कुंकवाचा घे ग, गोंधळाला ये ग, मान कुंकवाचा घे. अंबा माता की भवानी माता की
जय. जय.
हरे राम.